Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
येरळवाडी तलाव वनक्षेत्र संवर्धनातून तत्काळ वगळण्याचा खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रशासनाला सूचना. मागील अनेक दिवसापासून खटाव तालुक्यातील येरळवाडी तलावात आरक्षित असलेले वन संवर्धन क्षेत्र यातून त्वरित वगळण्यात यावं, यासाठी स्थानिक शेतकरी मागणी करत आहेत. या अनुषंगाने माढा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी शासकीय विश्रामगृह सातारा इथं संबंधित अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. काही दिवसांपूर्वी खासदार मोहिते पाटील खटाव तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना बनपुरी इथं येरळवाडी परिसरातील लोकांनी काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख यांच्यासमवेत येरळवाडी तलाव वन क्षेत्र संवर्धनातून वगळण्यात यावा म्हणून खासदार यांना निवेदन दिले होते. या संबंधित मोहिते पाटील यांनी तातडीनं संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक लावली. या बैठकीत मोहिते पाटील यांनी संबंधित प्रशासनाला तात्काळ मार्गी लावण्याचे आदेश दिले. यावेळी रणजितसिंह देशमुख, सुरेंद्र गुदगे, नंदकुमार मोरे यांनी संबंधित निर्णयामुळे शेतकरी वर्गाचे होणारे नुकसान टाळण्यासाठी हा प्रश्न त्वरित मार्गी लावावा असं मत व्यक्त केले. यावेळी माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, ज्येष्ठ नेते प्राध्यापक अर्जुनराव खाडे, पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष विजयराव शिंदे तसेच संबंधित खात्याचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.